Shree swami samarth. नमस्कार सर्वांना. Shree swami samarth krupa या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. यंदा बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळात प्रत्येकाच्या घरात आई भगवतीची सेवा केली जाणार आहे. नवरात्रीच्या या नऊ ते दहा दिवसात आपल्याला आई भगवतीच्या काय काय सेवा करायच्या असतात, तर आई भगवतीसाठी अखंड दिवा लावायचा असतो, घरात होम हवन करायचं असतं, कन्यापूजन करायचं असतं, देवीची ओटी भरायची असते आणि आई भगवतीची सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं असतं. तुमची कुठलीही कुळदेवी असू देत, या नवरात्रीमध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं पारायण करायचंच आहे. तर नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचं पारायण कसं करायचं, हे पारायण केल्याने आपल्याला काय फायदा होतो, नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करायचा असेल तर तो कसा करावा, तीन पाठ करायचे असतील, पाच पाठ करायचे असतील, सात, नऊ, अकरा, तेरा पाठ करायचे असतील तर ते कसे करावे, या पारायणाचे नियम काय आहेत, याबाबतची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, बावीस सप्टेंबरला घटस्थापनेने शारदीय नवरात्रीला सुरुवात होईल. यंदा नवरात्र दहा दिवस चालणार आहे. या दहा दिवसांच्या कालावधीत आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. हा ग्रंथ म्हणजे अतिशय पवित्र आणि मौल्यवान असा हा ग्रंथ आहे. मी जसं या अगोदर तुम्हाला सांगितलं की तुमची कोणतीही कुळदेवी असो तरी सुद्धा तुम्हाला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. कारण नवरात्रीच्या या शुभ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचं पठण हे अत्यंत फलदायी असते. या नवरात्रीमध्ये जर तुम्ही या ग्रंथाचा पाठ केलात तर देवी आई तुमच्या आयुष्यातील खूप सारी संकट, दुःख दूर करेल. आता दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण कोण करू शकतं? तर बघा, दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण कुणीही करू शकतं. मुलं, मुली, कुमारिका, विवाहित स्त्रिया, अगदी गर्भवती स्त्रिया देखील या ग्रंथाचं पारायण करू शकतात. ज्यांचे पती हयात नाहीत त्या स्त्रिया देखील या ग्रंथाचं पारायण करू शकतात. प्रत्येक स्त्री ही सेवा करू शकते. यामध्ये सवाष्ण स्त्रिया, विधवा स्त्रिया असा कोणताही भेदभाव नाही. कारण आपण आपल्या आईची सेवा करत असतो. आईची सेवा करत असताना ह्याने सेवा करायची नाही किंवा त्याने सेवा करायची नाही असं काहीही नसतं. अगदी प्रत्येकाने देवी आईची सेवा करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांना वेळ मिळत नाही. घरात लहान मुलं असतात, वयस्कर माणसं असतात, नोकरी करून घर सांभाळायचं असतं. तर तुम्ही वेळात वेळ काढून या नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचा किमान एक पाठ तरी अवश्य करा, कारण हा अतिशय प्रभावी ग्रंथ आहे. या ग्रंथाचं पठण केल्याने आपल्याला असंख्य फायदे होतात.
बघा, काही वेळा असं होतं की घरातील मुलं मुली चांगली शिकलेली असतात, नोकरीला असतात, तरी सुद्धा त्यांचं लग्न जमत नाही. कधी कधी लग्न झालेली मुलं असेल तर संतान प्राप्ती होत नाही, घरातील मुलांची प्रगती होत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही, घरात सतत क्लेश वादविवाद होत राहतात, मालमत्तेसंबंधित समस्या उद्भवतात. या सर्व समस्यांवरचा एकमेव उपाय म्हणजे या नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं जास्तीत जास्त पारायण करायचं. आता यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे घट बसत नसतील, घटस्थापना होत नसेल तरी या ग्रंथाचं पठण करू शकतो का? तर हो, या ग्रंथाचं पठण तुम्ही नक्कीच करू शकता. तुम्ही जिथे अखंड दिवा लावत असाल त्यासमोर बसूनही तुम्ही या ग्रंथाचं पठण करू शकता. तुम्ही जर अखंड दिवा लावत नसाल तर देव्हाऱ्यासमोर बसूनही तुम्ही या ग्रंथाचं पठण करू शकता. कारण नवरात्रीचा प्राण जो आहे ती म्हणजे सेवा, नवरात्रीचा आत्मा म्हणजे सेवा. म्हणूनच नवरात्रीमध्ये तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, तुमच्या घरामध्ये घटस्थापना नाही केली तरी चालेल, तुम्ही अखंड दिवा नाही लावला तरीही चालेल, पण आई भगवतीची सेवा करायला मात्र चुकू नका. आपली कुळदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करते. म्हणून गर्भवती स्त्रियांनी या ग्रंथाचं वाचन नक्की करा. तुम्हाला कोणताही महिना चालू असेल तरी सुद्धा तुम्ही या ग्रंथाचं वाचन करू शकता. पण ज्यांना आठवा नववा महिना चालू असेल त्यांनी ही सेवा नाही केली तरी चालेल, कारण या महिन्यात वजन वाढलेलं असतं, एका जागी जास्त वेळ बसणं शक्य होत नाही. पण ज्यांना शक्य असेल, सेवा करायची मनापासून इच्छा असेल, त्यांनी खुर्चीत बसून वाचन केलं तरी चालेल. आता ही सेवा करताना पूजा मांडणी करावी लागते का? तर बघा, या ग्रंथाचं वाचन करण्यासाठी पूजा मांडणी करण्याची गरज नाही. तुम्ही घटासमोर बसून वाचन करू शकता. घट बसवले नसतील, अखंड दिवा लावला असेल तर तिथे तुम्ही वाचन करू शकता. हे दोन्ही नसेल तर तुमच्या देव्हाऱ्यात तुमच्या कुळदेवीची मूर्ती असते, टाक असतो, तिथे बसूनही तुम्ही वाचन करू शकता. तुम्हाला जर स्वतंत्र मांडणी करायची असेल तर एक पाट मांडा, त्यावर लाल वस्त्र अंथरा. तुमच्याकडे कुळदेवीची मूर्ती असेल किंवा टाक असेल तर तो पाटावर ठेवा, छानपैकी दिवा लावा, सुवासिक अगरबत्ती लावा. अशी मांडणी करून सुद्धा तुम्ही वाचन करू शकता. आता नवरात्रीच्या या नऊ दिवसात दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे आपण किती पाठ करायला हवेत? तर बघा, या नऊ दिवसात तुमच्या घरात दुर्गा सप्तशती या ग्रंथाची चौदा पारायणं झाली तर तर तुम्हाला संपूर्ण नवचंडी केल्याचं पुण्य मिळतं. बघा, जर आपण घरात नवचंडी करायचं म्हटलं किंवा ज्यांनी घरामध्ये नवचंडी केली असेल त्यांना माहीत असेल की नवचंडी करायला तीन दिवस लागतात, त्याचा खर्च सहज पन्नास साठ हजारच्या वर जातो. मग दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ केल्याने जर तुम्हाला नवचंडी केल्याचं पुण्य मिळत असेल तर आपण चौदा पाठ का करू नयेत? म्हणून या नऊ दिवसात दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ करावेत. पण चौदा पाठ करणं काही प्रत्येकाला शक्य होईल असं नाही, कारण घरात लहान मुलं असतात, महिला जॉब करतात. मग अशा वेळी तुम्ही तुम्हाला जितके जमतील तितके पाठ करा. तुम्ही अकरा पाठ करू शकता, नऊ पाठ करू शकता, सात करू शकता, पाच करू शकता, तीन पाठ करू शकता, अगदी एक पाठ सुद्धा तुम्ही करू शकता.
तुम्हाला किती पाठ करायचे आहेत हे तुम्ही तुमच्या वेळेच्या उपलब्धीनुसार ठरवायचं आहे. घटस्थापनेच्या पहिल्या दिवशीपासून तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. बघा, पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही पारायणाला सुरुवात करणार असाल तर त्याआधी पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प करणं म्हणजे काही फार मोठी गोष्ट नाहीये. संकल्प कसा करावा हे सर्वांनाच माहीत आहे, तरी पण थोडक्यात सांगते. उजव्या हातामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये हळद कुंकू अक्षता फूल टाका. तुमचं संपूर्ण नाव बोला, गोत्र बोला. तुमचं गोत्र तुम्हाला माहीत नसेल तर कश्यप गोत्र सांगायचं. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही किती पाठ करणार आहात ते सांगायचं आणि देवी आईला प्रार्थना करायची की माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पार पडू दे. यानंतर हातातलं पाणी ताम्हणात सोडायचं. नंतर हे पाणी तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला घालू शकता. बसायला आसन घ्यायचं आहे. स्वतःला हळद कुंकू लावायचं, ग्रंथाला हळद कुंकू लावायचं, एक फूल अर्पण करायचं. दुर्गा सप्तशतीचा दिंडोरी प्रणीत जो ग्रंथ आहे तो मराठी भाषेत आहे. अगदी साध्या सोप्या मराठी भाषेत आहे. शक्यतो तुम्ही याच ग्रंथाचं वाचन करा, कारण या मराठी भाषेतल्या ग्रंथाचं जेव्हा आपण वाचन करतो तेव्हा आपण जे वाचतो ते सगळं आपल्याला कळतं. म्हणून शक्य झालं तर या ग्रंथाचं वाचन करा. ज्यांना संस्कृत येत असेल त्यांनी संस्कृत भाषेतल्या ग्रंथाचं वाचन करावं. दुर्गा सप्तशतीच्या या ग्रंथामध्ये तेरा अध्याय आहेत. या ग्रंथाचा एक पाठ करणं किंवा या ग्रंथाचं एक पारायण करणं म्हणजे या ग्रंथातील एक ते तेरा अध्यायांचं वाचन करणं. जेव्हा तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथातील एक ते तेरा अध्यायांचं एका वेळी एका बैठकीत वाचन पूर्ण करता तेव्हा तुमचं या ग्रंथाचं एक पारायण पूर्ण होतं. तर बघा, जिथे तुम्ही घट मांडले असतील तर त्यासमोर किंवा मंगल कलशासमोर किंवा तुम्ही जर अखंड दिवा लावला असेल तर त्यासमोर किंवा मग तुमच्या देवघरासमोर तुम्हाला एक पाट ठेवायचा आहे. त्यावर हा दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ ठेवायचा आहे. एखादा छान मलमलचा कापड घेऊन त्यामध्ये हा ग्रंथ गुंडाळून ठेवायचा आहे. रोज सेवा करताना ग्रंथ उघडायचा आणि सेवा पूर्ण झाल्यानंतर ग्रंथ पुन्हा झाकून ठेवायचा. जसं आपण गुरुचरित्राचं पारायण करताना गुरुचरित्र ग्रंथ झाकून ठेवतो, अगदी तशाच प्रकारे दुर्गा सप्तशतीचा ग्रंथसुद्धा आपल्याला झाकून ठेवायचा आहे. अशा प्रकारे एका छोट्या पाटावर आपल्याला ग्रंथाची मांडणी करायची आहे. हा ग्रंथ रोज रोज जागेवरून हलवायचा नाही. ग्रंथाच्या वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी फक्त पहिल्या दिवशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला संकल्प करायचा आहे. ग्रंथ वाचताना सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्याला स्वामी स्तवन वाचायचं आहे. स्वामी स्तवन वाचून झाल्यानंतर नवार्णव मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. नवार्णव मंत्र का म्हणायचा?
तर महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती या तिन्ही देवींचा साडेतीन शक्तिपीठांचा या मंत्रामध्ये समावेश आहे. साडेतीन शक्तिपीठांची शक्ती या मंत्रामध्ये आहे. तुमची कुठलीही कुळदेवी असो, तुमच्या कुळदेवीचा जप या मंत्राद्वारे होतो. म्हणून एक माळ नवार्णव मंत्राची करायची आहे. तर पहिल्या दिवशी संकल्प करायचा, त्यानंतर एक वेळ स्वामी स्तवन वाचायचं. हे दोन्ही फक्त पहिल्याच दिवशी करायचं. त्यानंतर नवार्णव मंत्र म्हणायचा. नवार्णव मंत्र आपल्याला रोजच म्हणायचं आहे. त्यानंतर दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाच्या वाचनाला सुरुवात करायची. आता वाचनाला कुठून सुरुवात करायची? तर बघा, दुर्गा सप्तशतीच्या या ग्रंथामध्ये सुरुवातीला प्रस्तावना दिलेली आहे. त्यानंतर कुलदेवतेची सेवा आहे, दुर्गा सप्तशती प्रार्थना दिलेली आहे. हे काहीच वाचण्याची गरज नाही. यानंतर अवतरणिका आहे. यानंतर आहे पाठविधी, मंगलाचरण, श्री दुर्गा अष्टोत्तर नाम स्तोत्र, हे सुद्धा नाही वाचलं तरी चालेल. यानंतर आहे श्री अथ देव्या कवचम. तर देव्या कवचम पासून तुम्हाला वाचनाला सुरुवात करायची आहे. सुरुवातीला जे काही दिलेलं आहे प्रस्तावनेपासून ते नामस्तोत्रपर्यंतचं, ते तुम्ही नाही वाचलं तरी चालेल. तुम्हाला वाचनाला सुरुवात करायची आहे देव्या कवचमपासून. नवार्णव मंत्राची एक माळ झाल्यानंतर तुम्हाला देव्या कवच वाचायचं आहे. नंतर अथ अर्गला स्तोत्रम, नंतर आहे अथ किलक स्तोत्रम, त्यानंतर आहे रात्री सुक्तम, त्यानंतर अध्यायांच्या वाचनाला सुरुवात करायची. एक ते तेरा अध्याय आपल्याला पठण करायचे आहेत. तेराव्या अध्यायाचं वाचन झाल्यानंतर वा-, आपल्याला वाचायचं आहे तंत्रोक्त देवी सुक्तम, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य, त्यानंतर देव्यापराध क्षमापन स्तोत्र. इथपर्यंत सगळं तुम्हाला वाचायचं आहे. म्हणजे शेवटपर्यंत सगळा ग्रंथ तुम्हाला वाचायचा आहे. म्हणजे देव्या कवचमपासून सुरुवात करून जेव्हा तुम्ही क्षमापराध स्तोत्रपर्यंत या ग्रंथाचं वाचन कराल तेव्हा तुमचं या ग्रंथाचं एक पारायण पूर्ण होईल. तर हा झाला आपला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा एक पाठ. असे जेव्हा तुम्ही नऊ दिवसात चौदा पाठ करता तेव्हा तुम्हाला नवचंडी केल्याचं पुण्य मिळतं. आता नऊ दिवसात चौदा पाठ कसे करायचे? तर बघा, पहिल्या दिवशी तुम्ही एक पाठ करू शकता, कारण पहिल्या दिवशी आपल्याकडे खूप घाई गडबड असते. देवीचा घट बसवायचा असतो, बरीच कामं असतात, बऱ्याच सेवा करायच्या असतात. तर पहिल्या दिवशी तुम्ही एक पाठ करा. दुसऱ्या दिवशी तुम्ही दोन पाठ करू शकता. तिसऱ्या दिवशीही तुम्ही दोन पाठ करू शकता. चौथ्या दिवशी जर तुम्ही एक पाठ केलात, पाचव्या दिवशी दोन पाठ करू शकता. अशा प्रकारे सेवांचा एक ताळमेळ साधून ॲडजस्ट करून तुम्ही नऊ दिवसात चौदा पाठ करू शकता. पण जेव्हा तुम्ही एका दिवशी दोन पाठ करणार असाल, म्हणजे एक पाठ जर तुम्ही सकाळी केला तर दुसरा पाठ तुम्ही संध्याकाळी करू शकता, पण जास्त उशीर करू नका. शक्यतो संध्याकाळी सहाच्या आत वाचन पूर्ण होईल असं वाचन करा.
पण दोन्ही वेळेला वाचताना सगळ्यात पहिलं तुम्हाला नवार्णव मंत्राची एक माळ करायची आहे. त्यानंतर देव्या कवचमपासून सुरुवात करून क्षमापराध स्तोत्रपर्यंत संपूर्ण ग्रंथ वाचायचा आहे. तेव्हाच तुमची दोन पारायणं होतील. जेव्हा तुम्ही देव्या कवचमपासून सुरुवात करून क्षमापराध स्तोत्रपर्यंत संपूर्ण ग्रंथाचं वाचन करता तेव्हाच तुमचा या ग्रंथाचा एक पाठ पूर्ण होतो. मग तुम्ही दिवसातून कितीही पाठ करा, एक पाठ करा, दोन पाठ करा, तुम्हाला अशाच प्रकारे वाचन करायचं आहे, तेव्हाच तुमचा एक पाठ पूर्ण होतो. आता नवरात्रीत केंद्रामध्ये सुद्धा सामूहिक पाठ घेतले जातात. जर तुम्ही केंद्रात जाऊन ही सेवा करणार असाल, केंद्रात जाऊन जर तुम्ही पाठ केलात तर तो पाठ तुम्हाला तुम्ही घरी करत असलेल्या सेवेमध्ये धरता येणार नाही. म्हणजे समजा घरामध्ये तुम्ही तीन दिवसात चार पाठ केलेत आणि चौथ्या दिवशी तुम्ही केंद्रात जाऊन एक पाठ केला तर तो चौथा पाठ म्हणून तुम्हाला घरातल्या सेवेमध्ये ॲड करता येणार नाही. कारण घरात जेव्हा तुम्ही संकल्प करता तेव्हा घरातली सेवा ही घरातच पूर्ण व्हायला हवी. तर अशा प्रकारे तुम्ही अकरा पाठही करू शकता. आता जर तुम्हाला नऊ पाठ करायचे असतील तर अशाच प्रकारे नऊ दिवसात तुम्ही नऊ पाठ करू शकता. रोज तुम्हाला संपूर्ण ग्रंथ वाचावा लागेल, देव्या कवचमपासून ते क्षमापराध स्तोत्रपर्यंत. अगदी अशाच प्रकारे तुम्ही नऊ दिवसात सात पाठ करू शकता, पाच पाठ करू शकता, तीन पाठ करू शकता. आता नवरात्रीच्या नऊ दिवसात तुम्हाला जर फक्त एक पाठ करायचा असेल तर तो कसा करायचा? तर बघा, पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प करा, त्यानंतर एक वेळ स्वामी स्तवन म्हणायचं, त्यानंतर नवार्णव मंत्राची एक माळ करायची आणि देव्या कवचपासून वाचायला सुरुवात करायची. देव्या कवचपासून रात्री सुक्तमपर्यंत वाचायचं आणि त्यानंतर तुम्ही एक किंवा दोन अध्यायसुद्धा वाचू शकता. समजा तुम्ही पहिल्या दिवशी एक आणि दोन अध्यायांचं वाचन केलं तर दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही तिसरा आणि चौथा अध्याय वाचायला बसणार असाल तेव्हा तुम्हाला देव्या कवचपासून वाचायला सुरुवात करायची आहे. देव्या कवचपासून रात्री सुक्तपर्यंत वाचायचं आणि मग तिसरा आणि चौथा अध्याय वाचायचा. मग तिसऱ्या दिवशी सुद्धा अशाच प्रकारे वाचन करायचं. अशाच प्रकारे तुम्हाला तेराव्या अध्यायापर्यंत वाचन करायचं आहे. तेरावा अध्याय वाचल्यानंतर तुम्हाला तंत्रोक्त देवी सुक्त वाचायचं आहे. म्हणजे तंत्रोक्त देवी सुक्तमपासून ते क्षमापण स्तोत्रपर्यंत सगळं तुम्हाला वाचायचं आहे. नऊ दिवसात एवढं वाचन झाल्यानंतर तुमचा एक पाठ पूर्ण होईल. तुम्ही जर दुर्गा सप्तशती ग्रंथाचं वाचन करणार असाल तर बघा, अगदी मनापासून करा. वाचन करताना सगळ्या नियमांचं पालन करा. आता या वाचनासाठी नियम काय आहेत? तर बघा, तुम्ही जर दुर्गा सप्तशती ग्रंथाचं वाचन करणार असाल तर तुम्हाला उपवास करायची गरज नाही. दुसरं म्हणजे वाचन करताना तुमच्या कुळदेवीच्या मूर्तीसमोर बसून वाचन करा. बसायला आसन घ्या. अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रवासात असताना किंवा प्रवास करताना या ग्रंथाचं वाचन तुम्हाला करता येणार नाही.
या ग्रंथाचं वाचन तुम्हाला तुमच्या घरामध्ये देवी आईच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसून करायचं आहे. दुर्गा सप्तशतीचं पारायण करताना विवाहित महिलांनी शक्यतो साडी नेसावी, हातात हिरव्या बांगड्या असाव्यात, कपाळाला कुंकू लावलेलं असावं, टिकली लावलेली असेल तर त्यावरही थोडंसं कुंकू लावावं, केस नीट बांधून घ्यावेत, काळ्या रंगाचे कपडे घालून वाचन करू नये. आता साडी नेसण्या इतका वेळ नसेल आणि तुम्ही जर ड्रेस घालून वाचन करणार असाल तर ड्रेसवरची जी ओढणी असते त्या ओढणीने व्यवस्थित तुमचं डोकं झाकून घ्या. रोज एकाच जागी आणि एकाच आसनावर बसून वाचन करण्याचा प्रयत्न करा. दिवसभरात तुम्ही कधीही वाचन करू शकता. पहाटेपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही वाचन करा. फक्त खूप उशिरा वाचन करू नका, म्हणजे अगदी रात्री वगैरे वाचू नका. पहाटेपासून दिवसभरात कधी तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही वाचन करू शकता. या ग्रंथाचं वाचन तुम्हाला एकाच बैठकीत करायचं आहे. म्हणजे हा ग्रंथ वाचत असताना वाचन अर्धवट सोडून आसनावरून उठायचं नाही. घरात लहान बाळ असेल तर शक्यतो सकाळी जरा लवकर उठा आणि बाळ झोपलेलं असतानाच वाचन पूर्ण करून घ्या. वाचनाला बसायच्या अगोदर तुम्ही वॉशरूमला वगैरे जाऊन या. सोबत प्यायचं पाणी घेऊन बसा, कारण वाचन करत असताना घशाला कोरड पडू शकते, म्हणून सोबत पाणी घेऊनच बसा. वाचताना स्वतःला ऐकू येईल इतपत मोठ्याने वाचा. मनातल्या मनात वाचू नका, पण दुसऱ्याला त्रास होईल इतपतही मोठ्याने वाचू नका. वाचन करत असताना कुणाशीही बोलू नका. जी सेवा करायची आहे ना ती अगदी मनापासून आणि सर्व नियम पाळून करा, जेणेकरून केलेल्या सेवेचं फळ तुम्हाला मिळेल. शक्यतो दुपारी वाचन करणं टाळा. तुम्हाला जर दुपारीच वेळ मिळणार असेल तर जेवण करण्यापूर्वी वाचन करून घ्या. जर तुम्ही पोटभर जेवण करून वाचन करायला बसलात तर तुम्हाला झोप येऊ शकते, ढेकर येऊ शकतो, आळस येऊ शकतो आणि वाचनामध्ये तुमचं लक्षच राहणार नाही. म्हणून शक्यतो सकाळी वाचन करण्याचा प्रयत्न करा. वाचनाला सुरुवात करायच्या अगोदर थोडा हलका नाश्ता करून घ्या, जेणेकरून तुम्हाला भूक लागणार नाही आणि त्यानंतर वाचन करायला बसा. एवढी काळजी घेऊनही जर चुकून तुम्हाला जांभई आली तर देवी आईची क्षमा मागा आणि पुन्हा वाचनाला सुरुवात करा. मांसाहार तर अजिबात करायचाच नाही. दुर्गा सप्तशतीचं वाचन करताना शक्यतो परान्न टाळायचं आहे. पैसे देऊन तुम्ही बाहेरचं अन्न खाऊ शकता, पण कुणीतरी काहीतरी खायला दिलं म्हणून खाऊ नका. ऑफिसमध्ये देखील शक्यतो टिफिन शेअर करू नका. ब्रह्मचर्याचं पालन करायचंच आहे. मध्येच जर मासिक धर्म आला तर तेवढे चार दिवस तुम्ही वाचन बंद करा. मासिक धर्माची तारीख आपल्याला साधारण माहीत असते. जर नवरात्रीच्या मध्येच तुमची अडचण येणार असेल तर संकल्प करताना जेवढे पाठ करणं तुम्हाला शक्य होईल तेवढ्याच पाठांचा संकल्प करा. तर असं नियोजन करून तुम्ही वाचन करू शकता. म्हणून संकल्प करताना अखंड पाठ करेन असा संकल्प करू नका, कारण सूतक वगैरे आलं तर आपल्याला सेवा बंद करावी लागते. तर असे अगदी साधे सोपे नियम पाळून तुम्हाला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं वाचन करायचं आहे. पारायण करताना नियमांचं पालन करा, जेणेकरून केलेल्या सेवेचं तुम्हाला शंभर टक्के फळ मिळेल. तर या नवरात्रीत देवी आईची, तुमच्या कुळदेवीची जास्तीत जास्त सेवा करा आणि तुमच्या कुळदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या.
ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. Shree swami samarth.